अरे चल रे.
कुठे?
अरे रमेशकडनं पैसे आणायचे.
जायला मी नाही, आता जंगलचा रस्ता आहे, मी नाही येणार बाबा.
अरे सर, काय नाही होत सर.
वाजले बघ किती, आता यायला जाम उशीर होईल.
अरे असून दे, काय नाही होत, आपण लवकर येऊ जाऊन सर.
मी नाही बाबा, मला भीती वाटते.
अरे सर रे, भेटले तर पार्टी करू सर.
हा ठीक आहे, चल मग.
चल.
हे निघालेत त्या प्रवासाला, ज्या प्रवासातून परत येण्याचा रस्ता नाही.
का थांबलास रे?
थांबा, त्याला फोन करतो. हॅलो, बस स्टॉप जवळ आलो आहे. आता काय करू? लेफ्ट? ठीक आहे, लेफ्ट घेतो.
इकडे का? ठीक आहे ठीक आहे, लवकर चल लवकर चल. अरे थांब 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 थांब, नक्की कोणता बस स्टॉप होता?
थांब, त्याला फोन लावायला लागेल. त्यानंतर एकच सांगितलं होतं.
अरे हा पण एक बस स्टॉप आहे. नक्की किती बस स्टॉप आहेत?
हॅलो, इथे पण एक बस स्टॉप लागला आहे. इकडून कुठे यायचं आहे? लेफ्टला? ठीक आहे.
अरे मला वाटतंय आपण परत परत फिरून तिथेच येतोय. तुला काय वाटतंय?
हा लेफ्ट घेऊन बघूया.
आपण खरंच परत परत तिथेच येतोय का, हे जाणून घेण्यासाठी निशाणी म्हणून बॉटल टाकण्याचा विचार केला.
अरे थांब, हे बघ मी तुला सांगतो, आपण परत परत तिथेच येतोय. अरे तुला मगाशी काही न सांगता निशाणी म्हणून मी एक बॉटल इथे फेकली आणि ही बघ, ही बॉटल अजून तिथेच आहे आणि हीच ती बॉटल आहे. अरे मी तुला सांगतोय ना, ती तीच बॉटल आहे जी मी टाकली ना, तीच आहे.
नाही रे, ही दुसरी बॉटल असेल. तू फसवू नकोस, मस्करी करू नकोस.
एक काम कर, तू सरळ घे, सरळ घे, तू सरळ घे, सरळ घे, तू घे, चल चल लवकर चल, लवकर लवकर चल, लेफ्ट नको मारू, सरळ घे चल.